तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात? तर खूप दिवसांनी तुमच्यासोबत आलो भेटायला पुन्हा एकदा एक व्हिडिओ घेऊन.
फेकताय.
तर मित्रांनो केक घ्यायला आलो आहे आता,
फेकतोय दाखव ना.
हे बघा. तर केक घ्यायला आलो आहे, तनूचा वाढदिवस आहे.
मोबाईल सारखा फक्त हार होऊ नको.
<laughs> चला केक घेऊया.
ऑलरेडी मोबाईल दोन गेले.
हा फुटला, कोणता घेतो?
मला काय माहिती कोणतं.
15 करोड़ में घर है, खरीदेगा क्या? पाली में दिया था, इसके सामने मालूम है, कंगना और आलिया के पीछे।
आ गया.
एक वो कंगन पिलाएगी, एक बाली पिलाएगी तेरे को।
तो चल ना, मैं भी आता हूँ कल से
तर मित्रांनो केक घेऊन झाला आहे, निघालो आहे. ऑरेंज फ्लेवर, ऑरेंज फ्लेवर, हा ऑरेंज फ्लेवर घेऊन झाला आहे. तर आता थेट आम्ही निघालो आहे घरी. तनूचा बड्डे आहे, त्यासाठी आले. बाकीचे सर्वजण येत आहेत बसनी. मी डायरेक्टली कामावरनं दादरला उतरलो, दादरवरनं डायरेक्टली बाबूला बोललो गाडी घ्यायला आलो. एकटाच होतो म्हणून आले, नाही तर जास्त असते तर नसता आला, मास्क लावायला आला असता ना काय. हेल्मेट घालतोय, घालता नाही, घातला नाही. तर चला मग, काय माहिती कुठून कुठून फिरवतोय, गल्ल्या समजत नाही. बघा पूर्ण स्टेबल आहे, पूर्ण स्टेबल आहे, हलतच नाही. नाही हलत. आदित्यकडे कोण आहे?
होय. हॅलो. हा
बापरे, खूप जण आहेत वाटतं. कोण कोण आहे? हे कुठं आहे?
मागे या,
मी घर विसरलो.
मागे या. तिथं मागे मंडप लागलेला माहित आहे का? तुम्ही उतरलात ना तिथून मागे या. मागे ज्या मंडप लागलाय बघा, हा तिथून आतमध्ये या सर, तुम्ही आले.
अरे बाबा दिसला.
हा हे काय आहे ते
तर मित्रांनो त्यांना आणायला चाललो आहे, आले ते. तर बड्डेला आलो आहे तनूच्या. आता सर्वजण आलेत. तर खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आलो आहे. तेही बघा आले आहेत सर्वजण. हाय, आले आहेत सगळं.
जाऊ मी.
इसको क्या हुआ? याला काय आला? याला काय आला? तो असं का बघतोय?
तू हे कधी घेतलंस?
संडेला. मामी कुठे आहे आमची?
Happy birthday.
हे मामी आले. हा बघ घेतला तुला.
नाही बघ.
मी टाका नाही सिरियसली.
एवढा मोठा केस. कुछ भी.
अरे ते डोलेच नाही दिसत. मामा बघतोय स्वतःला बघ. दिसतंयस ना? चला केक आलाय मित्रांनो, हे बघा.
ए आता बॉल नका टाकू, डायरेक्ट केक वरती.
बॉल जमा करा. चला केक आलाय.
ओ सेकंड केक भी आ रहा है.
सेकंड केक, दोन केक आहेत.
ओय ओय काय
बरं झालं एक केक चॉकलेट आहे. हा बघ, ह्याने बघ, ह्याला आणायला नाही सांगायचा म्हणून ह्याला नाही आणायला
याला क्वांटिटी कमी आहे ना,
अरे म्हशी चॉकलेट चॉकलेट काय नुसतं चॉकलेट चॉकलेट.
सांगायचं.
त्याने त्याच्या बायकोसाठी आणला.
हा,
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
होय, हा, तन्वी,
हा दादांसाठी आला, हा बायकोसाठी,
हा
तुझ्यासाठी नाही आहे, त्याच्या बायकांसाठी आहे.
तनूसाठी कुठे आहे केक?
पॉइंट वर बोलला.
बरोबर आहे.
बिचारी तिला कसं वाटते, काय बोलताय लोक.
मी हा डिलेट मारणार.
नाही नाही, खरंच आहे.
गपचूप गपचूप
पण एवढा गरम नाही होता. अरे बापरे, मामीने केवढा मोठा लावला.
थांब बघ.
पहिलेच सुरुवात. आणि बाकी बाकी आहेत पार्टी,
बाकी बाकी
काय बाकीच्या की
बाकीच्यांनी असा असा गोल गोल करा.
बाकी बाकी पार्टी आहे.
बंदा
तो बघ सब सायलेंट.
नाही, मला नाही.
तिथे काय लागलाय?
गरम झाला. ए उलटा.
हे पाचशे
111 999.
वहिनी
111 999.
1999.
हे व्हिडिओत नाही आले याच्या आधी तुझी.
काय नाही नाही हा.
वो करते ती. ओके तिला तिला
भेटू दे तिच्या पावडाचा डबा.
तिला
हे बाबू पंखाला
जा घे जा तिला. थांब जा, ती करते काय तरी.
बटन कुठे आहे? मामी लावा पंखा.
मम्मी पंखा.
ओके टीका लावताय.
जा पंती कोण लागू.
हे एवढा मोठा.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Tanvi. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
जा माव.
Happy birthday dear Tanvi. Happy birthday to you. त्याला नाही बोलावली.
नाही, तो भावीनच ओरडला.
बायको पंखा.
याचा पंखा आला, दिसलास तू?
बस बस बस, आता मन शांत झालं कुठे.
पोटाला समाधान भेटलं.
हे रे?
चॉकलेट उचल, तिला पण दे नमस्वीला.
ए, फासू नका गे.
तन्वीला देस.
फासायला फक्त आदित्य आणि आम्ही फासू दोघं.
नाही तर
आम्ही दोघं तिला फासू असं बोल. हे कोणाला काय पाहिजे जास्त त्याच्यातला?
मा चॉकलेट पाहिजे.
म्हणजे जो नको तो फासायला.
मला पण चॉकलेट पाहिजे.
नका चेहरा.
नाही, मला फासायला तो ऑरेंज.
का?
मला ते दुधाचं पाहिजे.
कोण नाही बोलत त्याच्या पहिल्या तोंडाला.
हा, चल घे.
सुरुवात करू.
बाबूच्या आणि भाऊंच्याच फासा दोघं.
कोण कोण नाही बोलत त्याच्या पहिल्या तोंडाला.
चालतंय.
नमस्कार.
गांधी केक उचलून कापून टाक. कोण नाही बोलत?
वेस्टेज नाही घालवायचं.
कोण नाही बोलला?
वहिनी द्या तुम्ही लवकर.
कोण नाही बोलतोय बघ, फासणार पहिले हेच.
बघा ना.
हा, तो घेऊन जा. आम्ही हा फासतोय, आम्ही हा फासतोय.
पण नाही आणि तो पण नाही.
आणि शपथ तनू, सुका सुका.
तू गिफ्ट नाही दिलास.
काय नाही, आज फासायचं नाही आहे.
लवकरच येईल.
अरे माझा केक नाही.
जून महिना लवकरच येईल.
त्या फासाफाशी करू.
काय झालं?
इसका बर्थडे दोस्तों, तो आज इसका बर्थडे.
तिला तुझं नाव विचार.
इसका बर्थडे.
नाही, तिचं नाव.
तर इकडे केकचं वाटप चालू आहे. हे बघा, हे भुक्कड केक वाटतंय.
तू बुक्कड.
घेऊन ये. जा तुम्ही आज ना.
जा, चांगली बोलली.
नमस्ते.
ए साशुला.
हे बघा, हे बघा, बघ, द्या मापात द्या.
नमस्वीला दिला तू? नमस्वीला दिला नाही दिला बाबू?
चॉकलेट पाहिजे.
कोण आहे ती? गेली कुठे गेली?
हे बाई, ही बघ आले.
हे घ्या.
घरी बनवलं काका?
ए, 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 माझी प्लेट होती.
व्हाईट वाला केक नको आहे. हॅलो, गुलाबजाम नाही भेटला.
हा, झाले पण लागतील डबल.
अबे, माझ्यापेक्षा हा भुक्कड आहे.
कोण?
हा.
चला, केक भेटला. काय काय आहे का ए? हो तिकडं.
तर मित्रांनो,
ए, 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 गुलाबजाम ठेव.
कुठं आहे तुझी प्लेट? काय माझी बघ.
मला गुलाबजाम पाहिजे.
तुमचं झालं?
मला खाल्ला गुलाबजाम.
हा, घ्या घ्या.
हा, द्या.
नाही, हे बघ काय सोनाली.
मला वाटलं डबल खाला की काय.
गुलाबजामच बोललास ना?
तुला काय काय गेला?
मला तू ऐकला.
गुलाबजाम झाले.
देखा मैंने.
देख टाकली. ए, स्वतःची व्हिडिओ शूट नाही करत आहे, मी करते.
चॉकलेट.
केक खायला मित्रांनो.
चॉकलेट बरोबर आहे का?
ऑरेंज हा कुठला फ्लेवर आहे आपला? ऑरेंज ना?
अबे ऑरेंज आहे काय?
और आपको मैं
पायनॅपल आहे. मनस्वी नाही ती.
मित्रांनो, पत्रावले आले आहेत. केक वगैरे कापून झाला आता, तर पत्रावले आले आहेत. स्टँडिंग जेवण आहे.
आणि ते चिकन घ्या तुम्ही वाढायला.
भात वगैरे आलाय.
भात आणि चिकन हातात घेऊन जा जेवणाला.
वनभोजन, वनभोजन.
तो फ्रेंड्स, अभी खाना चालू होने वाला है और अभी जल्दी से पेट भरेगा सबका.
मित्रांनो, वहिनी बघा वाढत आहे भात, जेवण वाढत आहे.
पूर्ण बोल.
वहिनी जेवण वाढत आहे, भात वाढत आहे.
तर मित्रांनो, वहिनी बघा वाढत आहे.
शी.
आणि दुसरी वहिनी,
ते
दुसरी वहिनी पण वाढायला आले.
जेवण.
तेजसला इथं तोंडाला पाणी सुटलंय, चिकन कधी येतंय असं झालंय.
कारण तिखट आहे.
बसला तुझ्या इथे.
अबक.
पुण्यात बघ.
अबक अबक.
पनीर मसाला.
डायरेक्ट भातावर टाकलं.
तुझ्या
काका, तुम्ही
ये नेक्स्ट टाइम मी हा घेन, हा खाल्ल्यावर मी तो.
हा, घे घे. एवढा नाही मी खाणार आहे मामी, एवढा नाही खाणार. कशाला आणला एवढा?
वहिनींचा आहे.
तुम्ही पण आहात.
मी पण आहे त्याच्यात.
या. जेवून घेऊया. चिकन आहे, भात आहे, कांदा, लिंबू आणि हे आमच्या दोघांसाठी, वहिनी आणि माझ्यासाठी पनीर.
पनीर मसाला.
आणि सार्थकला थोडा पाव देऊ, 20% देऊ त्याच्यातला.
पनीर मसाला.
बाकी आम्ही खाऊ.
पनीर मसाला आहे.
तुला पण पाहिजे पनीर?
कांदा.
चिकन खातेस ना तू?
बारका कांदा तुकडा.
ठीक आहे, खा पनीर पण. तिला पण एक पनीर. चला.
खाईल ती.
तुला पनीर?
काका, ग्लास आण.
चला मग जेवतो, जेवायला या. चिकन वगैरे खाऊन झालंय. पनीरची भाजी होती, चिकन एकच नंबर होतं. काय हे नुसतं असं असं काय आहे?
कोण करतोय?
तर हे फ्रेंड्स, चिकन वगैरे सगळं खाऊन झालं, जेवण झालं सगळ्यांचं. हा बघा, जेवण बघ कसा आलाय, पोट बघ कसा आलाय, दमला जेवण.
माझा पोट नाही, तुझा आहे गोलू मोलू.
आणि हे बघा काय काय बघताय,
No.
Headshot. तर जेवण वगैरे झालंय, बसलंय.
ये भाई भाईचारा ब्रदरहुड.
भाईचारा नाही, मोजतोय तुझी कंबर.
अच्छा
भाईचारा कंबर मोजतोय याची, बसतोय का नाही ते.
कमर नहीं कमरा है वो.
काम बघाय, काम बघाय.
आता आता इकडे बघा, इकडे आता 11:30 वाजायला आले.
अंडा एंड.
किती वाजले? 11:30 वाजले. मामा इकडे बसलेत, आरामात मोबाईल बघतायत. हा आता आम्ही मिरिंडा पितोय.
थंडा पिये की ना?
इकडे सगळा मिरिंडा वाटतायत.
ए तिला दे
चला गाईस, आता घरी जायचंय. 11:45 वाजलेत. हे हॅलो, काय कर.
हाय कर, हाय हाय.
सकाळच माणसं उचलायला येत असतील आंघोळ.
ए बसती जात आहे ना इकडून, परत बाथरूम मध्ये.
हा चला चला,
चलो बाय बाय
आता मरल मी, आता काय मला इथं आलाय जेवण.
बर्थडे गर्ल बाय. चला मामा बाय
बाय बाय
बाय कर, बाय कर. मामी चला, बाय बाय बाय
बाय.
बाय.
हिला ठेवून घे,
जा, बाय.
बोल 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 बोल.
चल.
हिला ना पोरांना
अगं तो रडतच नाही तर. बघा ना, रडतच नाही.
चल आलं का
तर
बरा इथंच का उजेड आहे तर.
मित्रांनी निघाले, बड्डे पार्टी झाली आहे. सर्वजण निघाले जेवण वगैरे, थंडा पिऊन सगळं पोट भरून, सगळ्यांचं पोट फुल झालं आहे. तर निघालो घरी जायला आता. हे बघा पलटणच आहे पुढे, हे बघा चालताय.
चला आणि जास्त रुपये द्या.
तेजावनी फसवलं आम्हाला.
एक दोन टॅक्सी आणणार,
नाही तेवढंच होणार.
3 124 प्लस 124 हा
दोन टॅक्सी होतील बिल तू 10,000 तो ऐसे बांटी अपन ने, ये क्या चीज है.
विचारायला होऊ दे का?
मित्रांनो बस नाही आहे,
कशाला विचारायला बोलताय एवढं?
बस नाही आहे. 110 लास्ट होती, 10:30चा टायमिंग. तर आता टॅक्सीने जायचं ठरलं आहे.
ए क्या ये बाबा, ये
ह्याला घेऊन चाललोय टॅक्सीचं बिल द्यायला.
मेरा पॉकेट भी नहीं, मोबाईल भी नहीं है.
इसको रख देंगे आपण लोग.
परत कधी येणार?
आता गावाला भेटू.
तर मित्रांनो टॅक्सी भेटली आता वडाळ्यासाठी, निघाले घरी जायला. दादा प्रभादेवी गाणं. तर एक टॅक्सी पुढे गेली आहे, आम्ही तिघंजणं पाठी आहोत.
इथूनच मग दोस्ती तू तिकडं सरकवतील दादा आपल्या
हा मग ते दोन्ही त्यांचं कशाला सरकवलं, तिघांना
कारण सार्थक, दीदी आणि तेजा हे दोस्तीमध्ये जाणार, तर त्यांना एकत्र पाठवलं आणि दादासोबत आहे आणि आम्ही तिघं सेकंड टॅक्सीमध्ये. दादा पूर्ण खाली आहे बघा.